नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वेगळ्या पद्धतीची रेसिपी बनवणार आहोत. दररोज दररोज काय बनवायचं खूप प्रश्न पडतो गृहिणीला, म्हणजे काय बनवायचं दररोज दररोज, भाज्या काय बनवायच्या, आपलं ग्रेव्हीवालं काय बनवायचं, खूप टेन्शन येतं दररोज दररोजचं. त्यामुळे आज तुम्हाला मी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. करून बघा मैत्रिणींनो नक्कीच. थोडा जरी व्हिडिओ आवडला, रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. कोण माझ्या नवीन मैत्रिणी चॅनल बघत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर इथे मी काचेचा बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक वाटी आपली उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाच्या डाळीनंतर मी 2 चमचे तांदूळ टाकून घेतलेले आहेत. तांदळाने कसे आपण जे बनवणार आहोत वडे एकदम खुसखुशीत आणि छान तळले जातात. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे मी मुगाची डाळ टाकलेली आहे. तुम्ही हे टाकलं नाही तरी चालेल, पण मुगाच्या डाळीने आणि तांदळाने आपल्याला खूप नाही, फक्त 2-2 चमचे वापरायचे आहेत. तर मस्त आपले वडे खुसखुशीत होतात आणि तांदळाने खूप छान होतात. तर आपण हे तिन्ही पण पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचे आहेत, कारण कसं उडदाच्या डाळीला खूप अशी व्हाईटवाली पावडर असते. आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे पावडर जाईपर्यंत. तर इथे मी धुवून घेत आहे आणि नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही परत परत करून बघणार, इतकी मस्त लागते. म्हणजे आपल्याला दुसरं बनवायची काहीच गरज नाही. हे एक बनवलं ना आपलं पोटभरीचा नाश्ता पण होतो आणि पोटभरीचं जेवण पण होतं याच्यामध्ये. तर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आता. तर आपल्याला पाणी टाकून 2 ते 3 तासासाठी आपल्याला भिजायला ठेवायचं आहे. उडदाची डाळ ही लगेच भिजल्या जाते. तर इथे आपल्याला 2 ते 3 तास झालेली आहे. तर आपली डाळ अशी मध्ये तुकडा करून बघायचा, मस्त अशी नरम भिजली गेली पाहिजे. तर डाळ आपली भिजलेली आहे. मी परत 1-2 पाण्याने धुवून घेत आहे. 1 ते 2 पाण्याने स्वच्छ परत एकदा धुवून घ्यायची. आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. आता आपण जी डाळ, तांदूळ आणि मुगाची डाळ टाकलेली होती ती आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपल्याला हे मिक्सरला एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. याच्यामध्ये बिलकुलही पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण हे लगेच फिरल्या जातं. उडदाची डाळ लगेच बारीक होते मिक्सरला. आपण ज्याप्रमाणे मेदूवडे बनवतो त्याचप्रमाणे आपल्याला डाळीची प्रोसेस करायची आहे. तर इथे मी बघा मिक्सरला कसं एकदम बारीक असं फिरून घेतलेलं आहे. आता आपल्याला या काचेच्या वाटीमध्ये मी काढून घेत आहे. आता याच्यामध्ये काढून घेतलं आहे.
एकदम बारीक पेस्ट वाटायची, बिलकुल जाड ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये आपल्याला काय मीठ टाकायचं आहे, बाकीच्या वस्तू काही टाकायचं नाही, फक्त इथे थोडा मिठाचा वापर करायचा आहे. तर इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी हाताने फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं हे फेटाल तेवढं तुमचं पीठ वड्याचं हलकं होणार. तर इथे 2 ते 3 मिनिटांसाठी मी मस्त असं हाताने फेटून घेतलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एअर तयार झालं पाहिजे, म्हणजे कसं आपलं एकदम हलकं झालं पाहिजे ते पीठ, इतपत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जास्त फेटलं तरी चालेल, तेवढंच तुमचे वडे हलके, कुरकुरीत आणि खूप छान स्पॉन्जी असे बनले जातात. तर एकदम हलकं झालेलं आहे पीठ आपलं. हे हलकं म्हणजे कसं झालं हे ओळखण्यासाठी आपल्याला एका वाटीमध्ये काय घ्यायचं आहे नंतर तुम्हाला मी दाखवते. तर इथे कुकरला मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तुरीची डाळ घेतलेली आहे. जवळजवळ 1 वाटी मी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तर इथे मी डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. अगदी पोटभरीचं जेवण होतं. तुम्हाला चपाती, भात किंवा वेगळा स्वयंपाक करण्याची बिलकुल गरज नाही आणि काहीतरी वेगळं म्हणून खूप छान सगळेच आवडीने खातात. तर नक्की करून बघा. आता आपली डाळ ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झालेली आहे. त्यानंतर इथे मी मोठा टोमॅटो घेतलेला आहे. आपल्याला खूप बारीक नाही चिरायचं, टोमॅटो मोठा मोठा चिरून घ्यायचा, आपल्याला कुकरला शिजवायचा आहे. त्यानंतर मी कांदा टाकलेला आहे, कुकरला ठेवून घेतलेला आहे. आता गॅसवरती 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला देऊन घ्यायच्या आहेत. आता त्यानंतर जे पीठ फेटलेलं होतं तुम्हाला दाखवते मी. आता हे पीठ हलकं कसं झालं कसं ओळखायचं तर मी तुम्हाला दाखवते. आपल्याला एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. तर बघा मी पाणी घेते एका वाटीमध्ये. आता ह्या वाटीमध्ये पाणी घेतल्यानंतर आपल्याला आपण हे पीठ फेटलेलं आहे ते टाकून बघायचं. बघा कसं वरती तरंगलं तर आपलं पीठ वड्यासाठी तयार झालेलं आहे, एकदम हलकं झालेलं आहे. आणि समजा जर खाली बसलं तर तुम्ही परत एकदा फेटून घ्या. आता त्यानंतर वड्यांचं पीठ आपलं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे कढई ठेवलेली, मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर कमी गॅसवरती आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे आहेत. आपण ज्याप्रमाणे भजीचं पीठ टाकतो त्याचप्रमाणे आपल्याला भजीसारखंच करून घ्यायचे आहेत.
तर तेल गरम झालं की नाही ते बघत आहे मी. मैत्रिणींनो, तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतास नक्कीच एक कॉमेंट करा, म्हणजे माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात नक्कीच मला कळेल. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला हवे असेल त्याप्रमाणे तुम्ही वड्याची साईज ठेवू शकता. तुम्ही मोठे पण करू शकता, छोटे पण तळू शकता. तर याप्रमाणे मी असे खूप मोठे पण नाही, मीडियम साईज ठेवलेली आहे. कसं आपल्याला तळायला पण व्यवस्थित, भाजल्या पण व्यवस्थित जातात. तर इथे मी मीडियम साईजचे वडे टाकून घेतलेले आहेत तेलामध्ये. पहिलं मी फुल गॅसवरती तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. वडे भाजायला थोडा वेळ लागतो, पण फुल गॅसवर भाजले ना तर तुमचे वरून कलर बदलणार पण आतमध्ये कच्चे राहणार. त्यामुळे मैत्रिणींनो कमी गॅसवरती तळून घ्यायचे, याला तळायला वेळ लागतो. आपल्याला मस्त असा ब्राऊन कलर येऊन द्यायचा आहे कमी गॅसवरती, म्हणजे आपले आतपर्यंत भाजल्या जातील व्यवस्थित, कच्चे राहणार नाही. आता मी हे सगळे वडे तळून घेत आहे कमी गॅसवरती. मस्त असा कलर आला पाहिजे त्याला आणि खूप छान सुगंध पण येतो याचा. तुम्ही असेही खाऊ शकता मैत्रिणींनो, खूप छान लागतात. सॉससोबत किंवा चटणीसोबत तुम्ही असेही खाऊ शकतात, मस्त लागतात. तुम्ही असे भजी म्हणून पण असे बनवू शकता. तर आता मी जे पहिला टाकलेले होते ते भाजलेले आहेत ते काढून घेतले. आता परत दुसरी बॅच टाकते मी. तर बघा, ह्याप्रमाणे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत सगळे. एक साईडला आपली डाळ पण शिजते. तुरीची डाळ घेतलेली आहे मैत्रिणी मी आणि कांदा टोमॅटो जाडसर म्हणजे चिरून मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करायच्या आहे, म्हणजे डाळ आपली एकदम मऊसूत अशी शिजल्या जाईल. तर इथे बघा दुसरी बॅच मी टाकलेली आहे. आता कमी गॅसवरती मी व्यवस्थित असे तळून घेते. तर बघा झालेले आहेत आपले तळून. आता ते पण मी काढून घेत आहे. आणि भरपूर झालेले मैत्रिणी, एका वाटीमध्ये भरपूर झालेले आहेत बघा. हां, आता आपली डाळ पण शिजून झाली. आता जे राहिलेले ते मी तळून घेत आहे. तर आपल्या कुकरच्या शिट्ट्या पण झालेल्या आहेत, वाफ पण गेलेली आहेत. बघा किती मस्त अशी डाळ आपली तुरीची शिजलेली आहे. कांदा टोमॅटो बिलकुलही दिसत नाही, मस्त अशी स्मॅश करून घ्यायची आहे डाळ. आता डाळीला आपल्याला फोडणी द्यायची आहे.
तर मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल कडकडीत मस्त असं गरम होऊन द्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं 1 चमचा मोहरी, इथे अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. तेलामध्ये जिरं आणि मोहरी मस्त अशी तडतडून द्यायची आहे. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण कोणता मसाला वापरणार आहो बघा. तुम्ही जर मसाला घरी बनवत असाल तरीही चालेल. तर मी ते सांबार पावडर घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, लाल मिरची पावडर घेतलेली आहे. याच्यामध्ये तुम्ही रसम पावडरचा पण वापर करू शकता. तुम्ही घरी बनवू शकता सोपी रसम पावडर. याच्यामध्ये तुम्ही रसम पावडर टाका किंवा सांबार पावडर टाका, खूप छान लागतं. सांबार पावडर वेगळी आणि मसाला वेगळा येतो मैत्रिणींनो. तर मस्त अशी खमंग फोडणी द्यायची आहे. बघा कलर पण केवढा मस्त असा आलेला आहे. आणि आपल्याला ही डाळ खूप अशी घट्ट नाही बनवायची, थोडीशी पातळ ठेवायची आहे, कारण आपल्याला वड्यांबरोबर खायची आहे ही. याला तुम्ही सांबार नाही बोलू शकत. सांबार पावडरचा वापर केलेला आहे मी इथे. तर बघा आता मस्त असा कलर आलेला आहे. थोडीशी मी पातळ बनवली वड्यांबरोबर आणि तुम्ही गरम गरम प्यायली तरी चालेल, खूप छान लागते. तर बघा मस्त अशी 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवरती नंतर उकळून घ्यायची. आपण जो मसाला टाकला आहे तो डाळीमध्ये व्यवस्थित असा मिक्स होईल. तर बघा किती मस्त असा कलर पण आलेला आहे. मैत्रिणी, तुम्ही रेसिपी मला माहिती आहे, बघितल्यानंतर नक्कीच तुम्ही करून बघणार आहे. आपण सांबार वडा वेगळा आहे आणि ही रेसिपी फार फरक आहे, नक्की करून बघा तुम्ही. तर आता आपल्याला फुल गॅसवर मी पहिली ठेवलेली, नंतर आता कमी गॅसवरती ठेवून आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी मस्त अशी उकळून द्यायची आहे. मस्त सांबार पावडर डाळीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स झाली पाहिजे, इतपत आपल्याला उकळून घ्यायची आहे. तोपर्यंत आपले वडे पण थंड होत आहेत. तर इथे उकळून घेत आहे. एक साईडला मी मस्त अशी गावठी बारीक कोथिंबीर आहे ती चिरून घेतलेली आहे डाळीमध्ये टाकण्यासाठी. तर बघा डाळीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि डाळ खूप पातळ पण नाही, घट्ट पण नाही, एकदम मीडियम अशी झालेली आहे आणि सुगंध तर खूप छान येतोय मैत्रिणींनो, नक्की करून बघा तुम्ही. मी परत एकदा सांगते, नक्की तुम्हाला आवडणार. तर बघा इथे उकळी आलेली, नंतर आता मी कमी गॅस ठेवलेला आहे. कमी गॅसवर उकळून द्यायची आपल्याला. त्यानंतर आता मी कोथिंबीर टाकणार आहे वरून. तुम्ही रसम पावडर घरी बनवून रसम पण सेम असाच बनवू शकता, फक्त आपल्याला इथे रसमची पावडर वापरायची आहे.
तर बघा, मस्त अशी गावठी कोथिंबीर, हिरवीगार कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मस्त अशी बारीक चिरून घ्यायची, वरून टाकून द्यायची. आपल्याला गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर बिलकुल गॅस चालू नाही ठेवायचा, बंद करायचा, नाही तर आपण जी कोथिंबीर टाकलेली त्याचा कलर बदलला जातो. तर आज चला, आपली रेसिपी मस्त अशी जेवणासाठी बनवलेली मी संध्याकाळच्या, मस्त अशी भन्नाट आपली रेसिपी तयार आहे. बघा, तुम्ही रसम बोलू शकता याला किंवा सांबार, सॉरी सांबार तर नाही बोलू शकत आपण याला. तर आपण जे वडे तळून घेतलेले होते ते आता टाकून ठेवून घेत आहे मी प्लेटमध्ये. मैत्रिणी, ही रेसिपी दिसायला जेवढी छान दिसते ना त्याला तेवढीच खायला पण अप्रतिम लागते. नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर बघा, मी ठेवून घेतलेलं आहे. तर आता एक साईडला मी, तर बघा, चला आम्ही जेवायला बसतो. गरमागरम मस्त अशी रेसिपी तयार आहे मैत्रिणी, करून बघा. कॉमेंट बॉक्समध्ये सांगा माझी रेसिपी आवडली का, व्हिडिओ कसा वाटला. Like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.